मानवधर्म समजून निपाणी मतदारसंघाचा चौफेर विकास केला, आमदार शशिकला जोल्ले. बोरगावात 1.5 कोटीच्या विकास कामाचा शुभारंभ. ढोणेवाडी प्रतिनिधी. निपाणी मतदारसंघाचा विकास करत असताना जात पात धर्म पंथ न बघता मानवजातीचा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून आपण विकासाभिमुख कार्य केलं आहे. राज्याचे कॅबिनेट मंत्री असताना निपाणी मतदारसंघाबरोबरच राज्यात अनेक लोकोपयोगी कामे केली. ग्रामीण भागातील गोरगरीब रुग्णांच्यावर वेळेवर उपचार व्हावेत म्हणून तत्कालीन भाजप सरकारने माझा दवाखाना ही संकल्पना राबवून आज अंमलात आणली आहे. निपाणीत 2 व बोरगावात 1 नम्म क्लिनिक मंजूर करून रुग्णांना सेवेसाठी उपलब्ध करून दिले आहेत. ज्योतिर्लिंग मंदिर, महादेव मंदिर व जैन बस्तीच्या कमान बांधकामासाठी निधी देणार असून बोरगावच्या विकासासाठी कोट्यवधी रुपयांचा निधी दिला आहे. बोरगावकरांनी याची परतफेड म्हणून मतदानाचे दान द्यावे, असं प्रतिपादन आमदार सौ शशिकला जोल्ले यांनी व्यक्त केलं. त्या बोरगाव तालुका निपाणी येथे नम्म क्लिनिकचे उद्घाटन, शेतकऱ्यांना गंगा कल्याण बोर योजना, मयत निधी, रोहिदास मंदिरला 5 लाख रुपये, बुरखेमळा पाणंद रस्ता 15 लाख रुपये, खोत वसाहत रस्त्यासाठी 25 लाख रुपये, कमत रस्ता 45 लाख रुपये, इचलकरंजी रोड गटर निर्माणासाठी 65 लाख रुपये असा 1 कोटी 50 लाख कामाच्या उद्घाटन प्रसंगी त्या बोलत होत्या. यावेळी प्रमुख उपस्थित माजी खासदार व बेळगाव जिल्हा बँकेचे अध्यक्ष अण्णासाहेब जोल्ले यांची होती. यावेळी प्रारंभी आमदार शशिकला जोल्ले यांच्या हस्ते नम्म क्लिनिक व मंजूर झालेल्या विविध विकास कामाचा शुभारंभ करण्यात आला. त्यानंतर आयोजित कार्यक्रमाचे झाडाला पाणी घालून सुरुवात करण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवर व आमदार सौ शशिकला जोल्ले, माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांचा बोरगाव भाजप कमिटी, विविध संस्था, मंदिर कमिटी व आरोग्य खात्याच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना अण्णासाहेब जोल्ले म्हणाले, आपण जिल्हा बँकेचे अध्यक्ष झाल्यापासून जिल्हा बँकेला ऊर्जित अवस्था आणण्याचा प्रयत्न केला आहे. आतापर्यंत जवळजवळ 350 कोटीचा ठेवीचा टप्पा पार केला आहे. शेतकऱ्यांना 0% व्याजदराने पीक कर्ज तसेच 3% दराने ट्रॅक्टर घेण्यासाठी कर्ज उपलब्ध करून दिलं आहे. भविष्यात ग्रामीण PKPSना चांगला दर्जा देऊन शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावण्यासाठी आपण कटिबद्ध असल्याचं सांगितलं. यावेळी नगरसेवक शरद जंगटे म्हणाले, आमदार शशिकला जोल्ले व माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांच्या प्रयत्नातून आज बोरगावमध्ये 1.5 कोटीच्या वर विविध विकास कामे मंजूर झाली आहेत. येणाऱ्या निवडणुकीमध्ये नक्कीच आपण बोरगावमधून मताधिक्य देणार असल्याचं सांगितलं. यावेळी हाल शुगरचे उपाध्यक्ष पवन पाटील, संचालक जयकुमार खोत, श्रीकांत बन्ने, भाजप निपाणी ग्रामीण अध्यक्ष बाळासाहेब कदम, B. K. Mahajan, Bandu Mali, Dr. Shankar Patil यांनीही मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक अजित कांबळे यांनी केलं. कार्यक्रमास भरत नसलापुरे, देवाप्पा देवकते, जवाहरचे संचालक शीतल अमन्नावर, दादा भादुले, आरोग्य अधिकारी विलोल जोशी, तालुका वैद्यकीय अधिकारी राजेंद्र खंडाळे, डॉक्टर वरुणकुमार अजित तेरदाळे, युनुस मुल्लानी, महिपती खोत, खोत महाराज, शंकर गुरव, जितू पाटील, भरत पाटील, संजय महाजन, बबन रेंदाळे, किसन गोसावी, सर्जेराव धनवडे, राजशेखर हिरेमठ, महादेव नेजे, फिरोज अपराज यांच्यासह भाजप कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. बोरगावहून मुख्य संपादक प्रशांत कांबळे.
सगळ्या समाजाचं केलं. पहिलं काम म्हटलो ना मी, मुस्लिम समाजाचं समुदाय भवन मी बांधून दिलं, सगळ्यांना लक्षात पण असेल. ज्या वेळेला कोविड होतं, निपाणीचा शाळा तरी आम्ही कोविड हॉस्पिटल बनवलं होतं, परंतु बोरगावचे माझे मदरसाचे सर्व माझे भाऊ येऊन माझ्याकडं आले आणि तिथं आम्ही सुरू करणार आहे वहिनी, तुमचं मदत पाहिजे म्हटल्यानंतर मी त्यावेळेला कुठलं जात बघितले नाही, कुठलं धर्म बघितला नाही, कुठलं पक्ष बघितला नाही. मी फक्त मी आणि अण्णा बघितलं, ते मनुष्य जात एवढंच मी बघितलेलं आहे. फक्त मनुष्य जात म्हणून आम्ही सुरू केलं. इथं मदरसामध्ये आपण कोविड सेंटर सुरू केलं. तिथं डॉक्टरांचं जे काही पगार होतं ते आपल्या संस्थेतून देण्याचा कार्यक्रम सुरू केला आणि त्यांना मदरसावाल्यांना काय पाहिजे त्यावेळेला आपण उपलब्ध करून दिलं होतं. आमच्या रक्तामध्ये जातीभेदाचा भाव नाही आहे, म्हणून जे काही आपल्याला करायला शक्य आहे त्या सगळं करण्याचा प्रामाणिक प्रयत्न मी बोरगाव एवढंच नाही तर निपाणी तालुक्यामध्ये मी करून दाखवलेलं आहे. आज हे नम्म क्लिनिक तरी झालं. 23मध्ये ज्या वेळेला कर्नाटका राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार होतं आणि त्या वेळेला मी मंत्री होतो, त्या वेळेचं योजना त्या वेळेला अनाऊन्स होऊन त्या वेळेला मंजुरी झालेलं माझ्या नम्म क्लिनिक हे माझ्या निपाणी मतदारसंघामध्ये 3 मंजूर करून आणलो होतो मी. 2 निपाणीमध्ये, 2 नम्म क्लिनिक निपाणीमध्ये, एक जत्रट वेस्टमध्ये, एक संभाजीनगरकडं आणि एक बोरगावला आपण मंजूर करून आणलं होतं. शरद असू देत, आमचे कार्यकर्ते असू देत, सारखं म्हणायचे की इथं नम्म क्लिनिक झालंय वहिनी, उद्घाटन करूया करूया, परंतु मला वेळेचा अभाव असल्यामुळं मी त्यांना सांगितलं होतं, आमच्या THOना सांगितलं होतं, तुम्ही पूजा करून सुरू करून घ्या, कारण त्याच्यामुळं उद्घाटन झालं नाही म्हणून पेशंटना त्रास होऊ नये. आम्ही उद्घाटन ऑफिशियली कवा करतो ते करतो, परंतु तिथं सुरू करा म्हणून सांगितलं.
ಆದರೆ DC bank ಅಧ್ಯಕ್ಷ ಆದ ನಂತರ ನವೆಂಬರ್ನಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಹೊಸ ಟೀಮ್ ಬಂದ ನಂತರ ಇವತ್ತು ಈಗಾಗಲೇ DCC ಬ್ಯಾಂಕಿನ ಮುಖಾಂತರ ಸಾಕಷ್ಟು ಹೊಸ ಹೊಸ ಸ್ಕೀಮ್ಗಳು ಕೂಡ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಅದರಲ್ಲಿ ಕೂಡ PKPS ಮುಖಾಂತರ 0%ನಲ್ಲಿ ಮತ್ತು ಟ್ರ್ಯಾಕ್ಟರ್ ಮತ್ತು ಪೈಪ್ಲೈನ್ ಸಲುವಾಗಿ 3%ದಲ್ಲಿ, ಅದ್ರ ಜೊತೆ ಜೊತೆಗೆ ಎಲ್ಲ ಇರ್ತಕ್ಕಂಥ ಸೊಸೈಟಿಯ ಸೆಕ್ರೆಟರಿ ಮತ್ತು ಆ ಕರ್ಮಚಾರಿಗಳು ಒಂದು ಹೆಲ್ತ್ ಇನ್ಶೂರೆನ್ಸ್, ಲೈಫ್ ಇನ್ಶೂರೆನ್ಸ್ ಮತ್ತು ಆಕ್ಸಿಡೆಂಟ್ ಇನ್ಶೂರೆನ್ಸ್ ಕೂಡ ಕೊಡುವಂಥ ಒಂದು ಯೋಜನೆ. ಅದ್ರ ಜೊತೆಗೆ ಇನ್ನು ಮುಂದಿನ ದಿನಮಾನದಲ್ಲಿ ಆ ಪ್ಯಾಕ್ಸ್ ಸೊಸೈಟಿ ವತಿಯಿಂದ, PKPS society ವತಿಯಿಂದ SHG ಗ್ರೂಪ್ದವ್ರು ಕೂಡ 0% ಸಾಲವನ್ನು ಈಗಾಗಲೇ ಯೋಜನೆ ಚಾಲು ಅದ. ಅದ್ರ ಜೊತೆಗೆ ನಾನ್ ಅಗ್ರಿಕಲ್ಚರ್ ಲೋನ್ ಏನು ನಾವು ಅಗ್ರಿಕಲ್ಚರ್ ಸಲುವಾಗಿ ಅಷ್ಟೇ ಕೊಡ್ತಿದ್ದೆವು, ಇನ್ನು ಮೇಲೆ ಏನು ಒಂದು ಬ್ಯಾಂಕ್ ಬೇರೆ ಬ್ಯಾಂಕ್ನಲ್ಲಿ ಲೋನ್ ಸಿಗ್ತದೆ ಅದನ್ನು ಕೂಡ ಸೊಸೈಟಿ ಮುಖಾಂತರ ಕೂಡ ನಮ್ಮ DC bank ಬ್ರ್ಯಾಂಚ್ನಲ್ಲಿ ಏನು ಲೋನ್ ಸಿಗ್ತದೋ ಅದು ಕೂಡ ನಮ್ಮ ಈ ಸೊಸೈಟಿ ಮುಖಾಂತರ ಕೊಡುವಂಥ ಒಂದು ಯೋಜನೆಗಳನ್ನು ಇದೇ 26 ತಾರೀಕಿನಂದು ಲಾಂಚ್ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಈ ಎಲ್ಲ ಹೊಸ ಸ್ಕೀಮ್ಗಳನ್ನು ಈಗಾಗಲೇ ಸುಮಾರು ಡಿಪಾಸಿಟ್ ಕಮ್ಮಿ ಆಗ್ತದ ಅದಂತ ಹೇಳ್ತಿದ್ರು. ಅದರಲ್ಲಿ ಕೂಡ ಇವತ್ತು 2 ತಿಂಗಳಲ್ಲಿ ಸುಮಾರು 350ರಿಂದ 400 ಕೋಟಿಯ ಡಿಪಾಸಿಟ್ ಕೂಡ ಹೆಚ್ಚಾಗಿದೆ.
असलं विकास कामं कधीच आम्ही बघितलेलं नाही आहे. CC road तुम्ही एक एक किलोमीटरपर्यंत CC रोडचं आमच्या गावाला मंजुरी दिला. मायनॉरिटीमध्ये 3 कोटी मंजूर होऊन फक्त 7 महिने झालेलं आहे. परत तुम्ही आणि कोट्यावधीचा निधी दिला. वहिनी, मी तुम्हाला एवढंच सांगू शकतो की बोरगावच्या लोकांच्याकडून ह्या मागं काय चुका झाल्यात माहीत नाही, पण आता आम्हाला सगळं ते कळून चुकलेलं आहे वहिनी. इथून पुढं आम्ही बोरगावातून तुम्हाला भरघोस म्हणजे 50% 60% दिल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. आणि वहिनी, फारच आता बोरगावमध्ये हे झालेलं आहे. आता तुम्ही सर्व समाजाला भरपूर निधी दिलेला आहे. मुसलमान समाजाला म्हणा, शादीमहल कंपाऊंड, परत ग्रामदैवत असलेलं भावडंगलीच्या दर्ग्यामध्ये पूर्ण कॉन्क्रिटीकरण.